Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
धाराशिव जिल्ह्यातील गड देवदरी येथील उरुसास प्रारंभ. धाराशिव जिल्ह्यातून जवळच दहा किलोमीटरवर असलेल्या गड देवदरी या गावातील महान सुफी संत हजरत ख्वाजा शेख फरीद शेखरगंज रहेमतुल्ला आलये यांच्या उर्सास म्हणजेच यात्रेस आजपासून प्रारंभ झालाय. धाराशिव तालुक्यातील गड देवदरी येथील उर्साचे दोन ते चार जुलै दरम्यान आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने दर्गा परिसरात भक्तीचा दरबार भरला असून जिल्ह्यातील, राज्यातील भाविक मोठ्या संख्येने उरूस यात्रेसाठी येत असतात. हजरत ख्वाजा शेख फरीद बाबा अकराशे त्र्याहत्तर ते बाराशे सहासष्ट या काळात गड देवदरी या डोंगराळ भागात वास्तव्यास आले होते. नवसाला पावणारे पीर बाबा यांची आजही दरगाह संपूर्ण महाराष्ट्रात परिचित आहे. ते बाबा शेख फरीद फखरुद्दीन चक्करगंज या नावाने ओळखले जायचे. ते चिश्ती अजमेर शरीफ चिश्ती पंथाचे एक प्रमुख संत होते. त्यांचा पंजाब तसेच उत्तर भारतात मोठा प्रभाव होता. त्यांचे शिक्षण केवळ औपचारिक नसून आध्यात्मिक आणि नैतिक मूल्यावर आधारित होते. त्यांच्या आध्यात्मिक उन्नतीचा पाया पूर्णपणे रचला होता. दरवर्षी होणाऱ्या मोहरम या महिन्यात तीन दिवसीय विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. दोन ते तीन जुलै रोजी संदल मिरवणूक, तीन पासून यात्रा भरली असून विविध खेळणीची दुकाने थाटले आहेत. तसेच दरगाह परिसरात विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. त्यामुळे परिसर गजबजून गेलाय. भावी भक्तांची गर्दी वाढली आहे. विविध धारक धार्मिक कार्यक्रम होणार असून या उर्साची सांगता देखील होणार आहे. या तीन दिवसीय सोहळ्यानिमित्त दोन दिवस खास कव्वालीचा कार्यक्रम होणार आहे. या सोहळ्याचा लाभ घ्यावा असे आवाहन गडदेवदरी उरूस कमिटी धाराशिव उस्मानाबाद यांच्या वतीने करण्यात आले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी धाराशिव जिल्हा प्रतिनिधी तौफिक मोमीन, शिराढोण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.